सगळ्यांना सस्नेह नमस्कार. आलेल्या सर्व अतिथींचं, मान्यवरांचं, सर्व साहित्यिकांचं, स्वानंद भगिनींचं, श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स महिला शाखा नवी दिल्ली व स्वानंद महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित, नियोजित व संयोजित केलेल्या या अखिल भारतीय 15व्या स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये मी Dr Shweta Rathod
आणि रेश्मा भंडारी,
माननीय श्रद्धा साळवी, पदन्यास कथक नृत्यालय शाखा इंद्रायणी नगर मोशी या अखिल भारतीय 15व्या स्त्री साहित्य कला संमेलनाच्या चा श्री गणेशा आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीने, त्या गणरायाच्या आशीर्वादाने, त्या रिद्धी सिद्धीसह येई गजानन, अन्य नको वरदान, गणेशा वंदन कर स्वीकार. आपल्या समोर येत आहे इंद्रायणी नगर मोशी येथील पदन्यास कथक नृत्यालय शाखा.
जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांसाठी.
हे गजवदन, हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
गजवदन वक्रतुंड महाकाय.
गजवदन वक्रतुंड महाकाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय.
दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय. गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय. वक्रतुंड महाकाय. वक्रतुंड महाकाय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव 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 जय देव. रत्न खचित तुझ गौरी पुरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव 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 जय देव.
विघ्नेश्वर
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ. स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ. स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या. पदन्यास कथक नृत्यालय शाखा, इंद्रायणी नगर, मोशी.